मेंदू शरीराचा सम्राट, ज्याच्या आज्ञेशिवाय शरीराचं पान सुद्धा हलत नाही. तो जर मेंदू जर बिघाड झाला त्यामध्ये, तर सकाळी काय खाल्लंय ते संध्याकाळी लक्षात राहत नाही, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. घराच्या बाहेर पडलात तर लॉक लावायला विसरलोय की लावलंय हेच मुळात निर्णय घेता येत नाही, तेच विचारचक्र चालू राहतात. म्हणजे मेंदूमध्ये बिघाड झालाय का, ताण आहे का, तणाव आहे का, नैराश्य आलंय, म्हणजे मेंदूमधला जो बिघाड झालाय तो आपण कसा ओळखायचा? म्हणजे ज्याच्याशिवाय आपण, हे बघा मी आत्ता बोलतोय, माझं बोलणं हे त्याच्या आज्ञेशिवाय होणार नाही. माझ्या डोळ्यांच्या पापण्याची उघड झाप सुद्धा होण्याकरता हा मेंदू तेवढा त्याच्या आज्ञेशिवाय, त्याच्याशिवाय, त्याच्या संमतीशिवाय हे घडू शकत नाही. हात वर उचलण्यापासून तर माझी माझ्या प्रत्येक शरीराची हालचाल त्याच्यावरती आहे. म्हणजे तो मेंदू हा म्हणजे शरीराचा सम्राट, त्यामध्ये झालेला बिघाड का होतो? तर तो होतो, सुरुवात कुठे होते, तर ती सुरुवात होत असते तणावामध्ये, चिंतेमध्ये आणि नैराश्यामध्ये त्याचं रूपांतरण होत असतं. म्हणजे एकतर हे बघा, सामाजिक ताण येतो तुम्हाला, आर्थिक ताण येऊ शकतो, कौटुंबिक ताण येऊ शकतो. आणि मग एवढंच कशाला की आता सध्या तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या क्षेत्रातल्या कामाचा सुद्धा तुमच्यावर ताण येऊ शकतो. आणि मग सातत्यानं चिंता असेल, नैराश्य असेल आणि हा ताण असेल तर तुमच्या मेंदूमध्ये बिघाड होतो. बरं, मग यावर मी आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने तुमच्या मेंदूमध्ये झालेला बिघाड कसा ओळखायचा आणि त्यावर नेमका बिघाड झालाय पण त्यावर उपाय सुद्धा काय, अगदी तुम्हाला कळतील असे. पण यामध्ये तुम्हाला बिघाड झालेला ज्या सांगणार आहे मी, त्याच्या टेस्ट सांगणार आहे त्या म्हणजे अगदी वैद्यकीय तपासण्या आहेत असं गृहीत धरण्याचे काहीच कारण नाही. पण स्वतःचं निरीक्षण करून आपण तणावग्रस्त आहोत का, आपण चिंताक्रांत आहोत का, किंवा आपण नैराश्याकडे चाललोय का, हे आपण आपल्याला सहज सांगता येतं, आपल्याला ओळखता येऊ शकतं. आणि म्हणून आज आपण मेंदूचा बिघाड आणि तो कसा ओळखायचा आणि त्यावर साधे उपाय काय आहेत याविषयी आज आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा, कारण यापुढचे अगदी आरोग्याच्या संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला सहज उपलब्ध होतील आणि तुम्हाला तुमची स्वतःची काळजी घेण्यासाठी ते अत्यंत पुढे उपयोगाचे ठरू शकतात.
मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. आज आपण हा जो मेंदू आहे, तुमच्या शरीराचा जो सम्राट आहे, ज्याच्याशिवाय तुमच्या शरीरामध्ये पान सुद्धा हलू शकत नाही शरीराचं, असा तो मेंदू आहे. म्हणून त्याची काळजी सगळ्यात महत्वाची आहे. कारण त्याची जो काळजी घेतो ना, तोच त्याचंच आयुष्य आनंदी राहू शकतं, तोच निरोगी राहू शकतो. आणि मग आता आज आपण तो बिघडला कसा, त्याच्यामध्ये त्या मेंदूमध्ये बिघाड झाल्याच्या नंतर त्याच्या टेस्ट कशा, तो ओळखायचा कसा की माझ्या मेंदूमध्ये बिघाड झालाय. एखाद्याला जर तुम्ही म्हणाले चुकून तुमच्या मेंदूमध्ये बिघाड झालाय, तो दगड उचलेल ना, उचलू शकतो. म्हणून मेंदूमध्ये बिघाड झाला म्हणजे काय झालं, तर तुमचं मानसिक स्वास्थ्य कुठंतरी डिस्टर्ब झालेलं असतं. आणि ते कसं ओळखायचं, त्या टेस्ट काय आहेत, त्या पाच टेस्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि त्यावरचे उपाय. पहिली टेस्ट, तुम्ही सरळ मानपाठ सरळ ठेवून बसा. पहिली टेस्ट लक्षात ठेवा, तुम्हाला तुम्ही चिंताक्रांत आहात का, नैराश्यामध्ये आहात का, तुम्ही तणावामध्ये आहात का, हे जाणून घेण्याची पहिली ओळख, पहिली टेस्ट. तुम्ही अगदी सरळ बसा, दीर्घ श्वास घ्या, एक मिनिटाची टेस्ट आहे, आणि दीर्घ श्वास सोडा. एक मिनिटामध्ये तुम्ही जेवढे दीर्घ श्वास घेणार, जेवढे श्वास सोडणार, आणि त्यामध्ये अगदी तुम्ही निरीक्षण करा स्वतःच. जर तुमचा श्वास केवळ छातीपर्यंत मर्यादित असेल, अगदी दीर्घ श्वास घेतल्यानंतर पोटामध्ये कोणत्याही मुवमेंट होत नसतील, हालचाल होत नसेल, तर तुमचा श्वास उथळ आहे. म्हणजे ब्रिदिंग पॅटर्नवरनं तुम्ही तुमचा श्वास उथळ आहे की खोल आहे यावरनं तुम्ही तणावामध्ये आहात का, चिंताक्रांत आहात का, नैराश्यामध्ये आहात का, याची सहज तुम्हाला ओळख होऊ शकते. म्हणजे तुम्ही जर छातीमध्येच तुमचा श्वास चालत असेल तर याला उथळ श्वास असे म्हणतो आपण. दुसरी टेस्ट, आता यामध्ये दुसरी टेस्ट म्हणजे मेंदूमध्ये बिघाड होण्याची दुसरी टेस्ट म्हणजे त्यामध्ये नेक अँड शोल्डर म्हणजे मान आणि खांदा यामध्ये टेन्शन टेस्ट, त्यामध्ये किती तणाव आहे, किती ताण आहे. तुम्हाला आपण ध्यानाला बसलो किंवा प्राणायामाला बसल्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं पा की चला खांदे सैल सोडा, मानपाठ सरळ, असं जे म्हणतो. खांदे ज्याचे सैल नाहीत, तुम्ही अगदी सरळ बसून बघा आणि खांदे वर उचललेले असतील आणि मानेमध्ये आणि या खांद्यामध्ये कुठेतरी टेन्शन असेल, ताण असेल, तर समजून घ्या की तुम्ही तणावग्रस्त आहात, तुमच्यावरती ताण आहे.
आणि तिसरी टेस्ट तिसरी टेस्ट म्हणजे तुम्ही पेरिफेरल ट्रिमर टेस्ट. म्हणजे याच्यामध्ये काय करायचं आहे, यामध्ये सरळ आहे की तुम्ही हात तीस सेकंदासाठी समोर धरा असे, आणि जर ते हात लटपटले अथवा घाम आला अथवा थंड पडले तर याचा अर्थ समजून घ्या की आपला मेंदू नियंत्रित म्हणजे त्याचं आरोग्य कुठंतरी बिघडलंय थोडं. म्हणजे जर तुमचे हात लटलटायला लागले असे तर तुम्ही समजा की तुमच्या मेंदूमध्ये थोडाफार कुठेतरी चान्स आहे बिघाडाचा. आणि चौथी टेस्ट चौथी टेस्ट म्हणजे तुमचं हार्ट रेट किंवा पल्स रेट, तुमच्या हृदयाचे ठोके. ही तीन बोटं तुमचे उजव्या हाताची, डाव्या हातावरती इथे अंगठ्याच्या मुळाशी तीन बोटे प्रेस करून ठेवा आणि प्रेस झाल्यानंतर बघा तुम्हाला तिथे नाडी लागते आणि ही नाडी जर पंच्याऐंशी ते शंभर पर्यंत ठोके एका मिनिटामध्ये पडत असतील तर समजून घ्या तुमच्या हृदयाची गती वाढली आहे. जर पंच्याऐंशीच्या आतमध्ये असतील तर तुम्हाला चिंता, नैराश्य याचा परिणाम तुमच्यावर झालेला नाहीये. पण जर ते शंभरच्या पुढे जर पल्स रेट जात असतील, हृदयाचे ठोके जात असतील तर तुम्हाला नक्कीच तणाव आहे, तुम्ही चिंताक्रांत आहात किंवा तुम्हाला नैराश्याचा धोका उद्भवू शकतो भविष्यामध्ये. पाचवी टेस्ट अगदी पोटावरती बघा, पाचव्या टेस्टमध्ये पोटावरती हात ठेवा आणि एका मिनिटासाठी दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पूर्णपणे दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि दीर्घ श्वास सोडायचा आहे. आणि मग जर तुमच्या पोटाचा टाईटनेस म्हणजे पोटाचा म्हणजे पोटावरती जर कडकपणाच राहत असेल दीर्घ श्वास घेऊन सोडल्यानंतर सुद्धा, तर ब्रेन गट ॲक्सिस जो आहे त्याचा इम्बॅलन्स झालाय, म्हणजे सगळा ताण तुमच्या पोटामध्ये आलाय. म्हणजे तुम्ही श्वास घेत असताना तुमच्या पोटात मधले कडकपणा जर जास्त जाणवत असेल, तिथे हालचाल जास्तीची नसेल तर तुम्ही समजून घ्या की याला ॲबडॉमेन टाईट टेस्ट म्हणतात. म्हणजे या पाच टेस्ट अगदी सोप्या आहेत की नाही, तुम्ही प्रत्येकजण स्वतःचं आत्मनिरीक्षण, स्वतःचं निरीक्षण करून ठरवू शकता. पण असं काही नाही आहे की हात पकडलाय लगेच मेंदू बिघडलाय असं काही म्हणू नका, की हे फक्त संकेत आहेत की आभाळ आलंय, पाऊस पडेल अशा पद्धतीचे. पण स्वतःचं निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला या जर गोष्टी दिसून आल्या तर समजून घ्या की कुठेतरी तुम्हाला मेंदूमध्ये बिघाड होण्याची शक्यता असू शकते. म्हणजे झालंयच असा काही समजण्याचं काही कारण नाही. बरं, यावर अगदी सोपे पाच पद्धती ओळखून घेतल्या, ऐकून घेतल्यात. आता आता यावर समजून घेतल्यानंतर आता आपण यावरचे सोपे उपाय काय आहेत ते पाहूया. यावर एक सोपा उपाय म्हणजे की भ्रमरी करणे.
आता भ्रमरी म्हणजे काय असतं? तर ही भ्रमरी काय करते? तर ही भ्रमरी तुमची नर्वस सिस्टीम रिलॅक्स करते, तुमची एकाग्रतेची क्षमता वाढवते. म्हणजे आणि ही भ्रमरी केल्यानंतर तुमची स्मरणशक्ती सुद्धा वाढते. म्हणजे आणि ही करायची कशी आहे? करायची तर अगदी साधी सोपी पद्धत आहे. बघा, ही मधली दोन बोटं डोळ्यावर राहतील आणि अंगठा कानाच्या छोट्या पाकळ्यात त्या प्रेस करून ठेवायच्या की स्वतःचा आवाज स्वतःला नाही यावा. मग ही बघा, अंगठा कानावरती ठेवला छोट्या पाकळ्या आणि ही मधली दोन बोटं तर्जनी कपाळावरती येते आणि मग दीर्घ श्वास घेऊन ही भ्रमरी म्हणजे भ्रमर म्हणजे भुंगा, भुंग्यासारखा आवाज करणे, भ्रमरासारखा आवाज करणे. आणि ज्यावेळी तुम्ही तुमचा स्वतःच्या कानामध्ये तुमचा आवाज येत नाही पण ती कंपनं तुमची ती मेंदूपर्यंत जातात आणि मग तिथे तुम्हाला अपेक्षित असा जो ताण तणाव जो आहे तो तुमचा कमी होऊन जातो. आणि दुसरा उपाय म्हणजे अनुलोम विलोम. अनुलोम विलोम प्राणायाम. अनुलोम विलोम प्राणायामामध्ये सुद्धा खांदे आहेत ना, खांदे सैल सोडून द्यावं. खांदे सैल सोडायला शिकलात की नेक शोल्डर टेन्शन कमी होऊन जातं. डावा हात असा ठेवायचा, उजवा हात वरती घ्यायचा आणि ही मधली दोन बोटं या डाव्या नाकपुडीवरती ठेवायची, उजव्या नाकपुडीवर अंगठा, डावीनं श्वास भरून घ्यायचा आहे. कुठेही कुंभक नाही करायचं, रोखून नाही ठेवायचं आहे, उजवीनं सोडायचं आहे, उजवीनं भरून घ्यायचं आहे, डावीनं सोडायचं आहे. या वीस सायकल करा. अनुलोम विलोम जर प्राणायाम तुम्ही केला तर मेंदूचा रक्तपुरवठा वाढतो आणि जे न्यूरॉन्स आहेत ना, त्या न्यूरॉन्सचे जे कनेक्शन्स आहेत ना ते मजबूत होतात. ते कनेक्शन्स असे असतात न्यूरॉनचे, ते मजबूत होतात आणि मेंदूची जी काही काळजी घेतल्या जाते, रक्तपुरवठा वाढला म्हणजे मेंदूमध्ये जे नैराश्य आलेलं असतं ते कमी व्हायला लागतं. म्हणजे हे वीस सायकल अनुलोम विलोमच्या आणि पाच सायकल भ्रमरीच्या, पाच वेळा भ्रमरी करा आणि वीस सायकल या अनुलोम विलोमच्या करा. आणि तिसरा म्हणजे तुम्ही तीस मिनिटं चालायला लागा. तुम्ही चालायला लागलात ना तर काय होतं, चालायला लागलात की तुमच्या मेंदूमध्ये सेरोटोनिन आणि डोपामाइन दोन हे स्राव स्रवतात आणि हे म्हणजे आनंदाची भावना, सुखाची भावना, ती प्रेरणा म्हणजे हे देणारे, म्हणजे तुमचा मूड चांगला होतो. म्हणजे मूड जर तुमचा चांगला होतो चालल्यानंतर, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला आलेलं नैराश्य कमी होतं, तुम्हाला आलेला ताण कमी होतो, तुम्ही जे चिंता करता ती सुद्धा ती कमी होते. म्हणजे वीस मिनिटं जर तुम्ही चालायला लागलात तर ह्या गोष्टी तुम्हाला अगदी कमी होऊन जातील. म्हणजे तुम्हाला फक्त भ्रमरी केली, अनुलोम विलोम केला आणि जर तीस मिनिटं चाललात आणि आणखी एक फक्त आणि फक्त पंधरा मिनिटं शांत बसायला शिका. शांत बसायला कसं शिकायचं आहे तर स्थिरम सुखम आसनम. तुम्ही जर स्थिर बसलात ना, स्थिर बसायला शिकायचं म्हणजे काय, अगदी आकाश कोसळलं तरी तुमच्यामध्ये मुवमेंट नाही, स्टॅच्यू अगदी स्थिर, मानपाट सरळ ठेवा, खांदे सैल सोडा आणि मग डोळे अलगद मिटा आणि मग डोळे बंद करून पंधरा मिनिटाचं ध्यान करा. ध्यान म्हणजे काहीच न करायला शिकणे. जे मनामध्ये बघा, डोळे बंद केले आणि मग डोळ्यासमोर चित्र यायला लागतात एका पाठोपाठ एक. म्हणजे जी करायची राहिलेली कामं, केलेली कामं, कोण काय बोललेलं होतं, एक एक चित्र डोळ्यासमोर उभं राहायला लागतं. ते येऊ द्या आलं ते ते चित्र येतात तसे जातात सुद्धा. आणि पंधरा मिनिटाचं जर ध्यान झालं आणि त्यामधले फक्त तीन सेकंद तुम्ही निर्विचार जर ती अवस्था राहिली तर तुम्हाला तुमचा जर रक्तदाब असेल, तुमचं टेन्शन असेल, तुमची चिंता असेल, तुमचा ताण असेल, तो कमी होऊन जातो. म्हणजे हे अगदी सोपे उपाय आहेत. मेंदूमधला बिघाड कसा ओळखायचा, चिंतामुक्त कसं व्हायचं आणि त्यावरचे हे सोपे उपाय आपल्याला कसे वाटले आणि जर आवडले असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.